नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाथ यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. आज भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे रेठरेधरण येथे. चालू शहराचं टॉप नामांकित आणि पारदर्शक आणि सुंदर असं मैदान पार पडत आहे. आजच्या मैदानामध्ये खरं तर सेमीला नव्हे तर गटाला चांगला जबरदस्त लढती आपल्याला अनुभवायला मिळाल्या. एक जबरदस्त लढत झाली आजच्या रेठरेधरण या मैदानामध्ये. ती लढत प्रेक्षकांना अपेक्षित पण नव्हती, ती लढत बघायला मिळाली. आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी मायब्या, त्यासोबत पळाला पिस्टन 2211 आणि त्यांची विरुद्ध बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी होती सर्जा आणि बकासुरची. खरं तर जबरदस्त आणि डोळ्याची प्राण फेडेल अशी लढत आपल्याला अनुभवायला मिळाली गट क्रमांक 6मध्ये आजच्या रेठरेधरण या मैदानामध्ये. तर मंडळी, त्याचा निकाल तुम्हाला माहितीच कोणी घेतला, रुस्तम हिंद केसरी मायब्याने आणि पिस्टनने. त्यांचं देखील अभिनंदन. बकासूर आणि सर्जाची गटाला हार झाली. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये हा जोड आपल्याला पुन्हा त्याच जोशात आणि त्याच हिमतीने कमबॅक करताना दिसेल, कारण की या जोडीवरती लाखो शरदप्रेमी प्रेम करतात आणि ही जोड बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी आहे. नक्कीच हा आठ पायाचा मळा आहे. यामध्ये आपल्याला हार आणि जीत बघायला मिळतेच. यामध्ये एक जण हारणार आहे आणि एक जण जिंकणार आहे. त्याच पद्धतीने सर्जा आणि बकासूरने हारपात करावा लागली, यांना पराभव करावा लागला आणि त्यानंतर पिस्टन आणि मायब्याने विजयाचा गुलाल मिळवला गट क्रमांक 6मध्ये. त्यांनी सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. पण विषय राहिला, एक लढत झाली आणि त्या लढतीमध्ये चांगलाच जबरदस्त असे सुंदर अशी लढत बघायला मिळाली. खरं तर लाखो प्रेक्षकांचं मन जिंकलं ह्या लढतीने. ही लढत अपेक्षित पण नव्हती, कारण की अचानक मैदानामध्ये लॉट काढण्यात आले आणि त्याचनुसार लगेच आपल्याला लढत बघायला मिळाली. तर मंडळी, हा विषय राहिला बाजूला, पण एक दुसरा विषय समोर आला की आजच्या रेठरेधरण या मैदानामध्ये गट क्रमांक 6मध्ये जी काय लढत बघायला मिळाली, तर गट क्रमांक 6मध्ये एका ड्रायव्हरने शेपटीचा चावा घेतला, तो पण सुट्टीच्या अगोदर. नक्की त्याच विषयावरती आपण थोडीशी चर्चा करूया गट क्रमांक 6 बद्दलच. तर चला मग, तर मंडळी गट क्रमांक 6मध्ये निकाल घेतला पिस्टनने आणि मायब्याने. त्यांची विरुद्ध गाडी होती सर्जा आणि बकासूर. त्यांचा पराभव झाला हे मान्य आहे, पण ते काय गट क्रमांक 6चा निकाल होता तो पण एकदम सुट्टाच होता मायब्याचा आणि पिस्टनचा. पण जी काय गाडी म्हणजे याचा सुट्टीचा थरार असतो, सुट्टीच्या अगोदर गाडी वळवायच्या अगोदर सुट्टीला, तेव्हा सनी ड्रायव्हर यांनी शेपटीचा चावा घेतला. हे सर्व जे काय निकाली पंच आहेत त्यांना अनुभवायला मिळालं. त्यानुसार आजच्या मैदानामध्ये रेठरेधरण या मैदानामध्ये सनी ड्रायव्हर यांना बंदी घालण्यात आलेली आहे. आजच्या रेठरेधरण या मैदानामध्ये यापुढे म्हणजे आजच्या मैदानामध्ये कोणतीही गाडी ते चालवणार नाही असं अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्यामार्फत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आजच्या रेठरेधरण या मैदानामध्ये. तर मंडळी, गट क्रमांक 6मध्ये असा प्रकार घडला, जे काय सुट्टीच्या अगोदर गाडी वळवायच्या अगोदर सनी ड्रायव्हर यांनी जे काय पिस्टनची आणि मायबीची गाडी होती त्या गाडीवरती सेफ्टीचा चावा घेतला. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल आणि गट क्रमांक 6 बद्दल आणि त्या लढतीबद्दल ते तुमचं कमेंटमध्ये मत नक्कीच कळवा. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.